अभिनेत्री आणि भाजप खासदार kangana ranautसोबत काल चंदीगड विमानतळावर धक्कादायक प्रकार घडला. विमानतळावर एका CIFSच्या महिला रक्षकानंच कंगनाच्या कानशिलात लगावली. याशिवाय तिने कंगनाला शिवीगाळही केली. ही घटना सध्या वाऱ्यासारखी पसरली आहे. ज्या महिलेने कंगनावर हात उचलला तिच्या प्रतिक्रियेचा व्हिडिओ समोर आला आहे. कंगना चंदीगडवरून दिल्लीकडे रवाना होत असताना विमानतळावर राडा झाला. कंगनाच्या कानशिलात मारल्यानंतर आणि तिला शिवीगाळ केल्यानंतर CIFS महिला जवानांना सांगितलं की जेव्हा कंगना शेतकरी आंदोलन करणाऱ्यांवर टीका केली होती आणि त्यांना म्हटलं होतं की 100 रुपये घेऊन या शेतकरी आंदोलनाला बसले आहेत, तेव्हा माझी आई त्या आंदोलनात होती. माझ्या आईला 100-100 रुपये घेऊन धरणा आंदोलनाला गेलं असल्याचं म्हटलं होतं. दरम्यान कंगनाला बठिंडा गावातील बहादूरगडचे शेतकरी असलेल्या 87 वर्षीय महिंदर कौरवर ट्विट केलं होतं. तिने त्यांना बाकी महिलांशी तुलना करत 100 रुपये घेऊन शेतकरी आंदोलनाला बसल्याचं म्हटलं होतं. त्यानंतर महिलेने कंगनाविरोधात कोर्टामध्ये धाव घेतली होती. याशिवाय 13 महिने सुनावणी देखील सुरू होती. महिलेने कंगनावर आरोप केलं होतं की कंगना तिची तुलना प्रतिमा बिघडण्याचं काम केलं आणि यामुळे तिला खूप मानसिक त्रास झाला. समाजामध्ये त्यांची प्रतिमा खराब झाली. 2 वर्षांपूर्वीचं हे प्रकरण कंगनाला भोवलं असून यामुळे कंगना पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडले आहे. ज्यानंतर कंगना आणि CIFS महिला अधिकारी चांगल्या चर्चेत आल्या. या घटनेचा व्हिडिओ आणि काही फोटोही समोर आले आहे. पण हे का आणि कशासाठी घडले याबद्दल सुरुवातीला माहिती नव्हती. पण नंतर कंगनाने स्वतः एक व्हिडिओ ट्विट करत आपल्यासोबत घडलेला प्रकार सांगितला. कंगनाने या प्रकरणानंतर एक व्हिडिओ केला आहे, त्यात तिने ती सुरक्षित असल्याचं सांगितलं. या प्रकरणाबद्दल सांगताना कंगना म्हणाली की, नमस्कार मित्रांनो, मला खूप सारे फोन कॉल्स येत आहेत मीडिया आणि माझ्या शुभचिंतकांकडून. सगळ्यात आधी तर I am safe, मी व्यवस्थित आहे. आजकाल चंदीगड विमानतळावर जे प्रकरण घडलं ते सिक्युरिटी चेकसोबत घडलं. तिथे मी सिक्युरिटी चेक करून जशी निघाली तर दुसऱ्या कॅबिनमध्ये जी महिला होती ती सुरक्षा कर्मचारी होती CIFSची. तिने आधी ते निघून जाईपर्यंत वाट पाहिली आणि बाजूने येऊन माझ्या तोंडावर मारलं आणि शिव्या द्यायला लागली. पुढे कंगना म्हणाले की जेव्हा मी त्यांना विचारलं की त्यांनी असं का केलं, त्यावर त्या म्हणाले की त्या शेतकरी आंदोलनाला सपोर्ट करते आणि मी सेफ आहे, पण मला एकाच गोष्टीची चिंता आहे की जो आतंकवाद आणि उग्रवाद पंजाबमध्ये वाढत आहे त्याला कसं सांभाळणार आहे. कंगनाचा दोन्ही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. काही लोक सोशल मीडियावर कंगनाला ट्रोल करत आहेत तर काही लोक तिच्या बाजूने आवाज उचलत आहेत.